आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. मुंबईतून मोठी बातमी समोर आली आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी मुंबई ट्रॅफिक पोलिसांच्या अधिकृत व्हॉट्सॲप क्रमांकावर एक धमकीचा संदेश आला आहे. या संदेशात बॉम्बस्फोटाची शक्यता व्यक्त करण्यात आली होती. धमकी मिळाल्यानंतर पोलीस तात्काळ हालचालीला लागले असून शहरातील सुरक्षा आणखी कडक करण्यात आली आहे. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि तपास सुरू आहे. प्राथमिक तपासात हे प्रकरण खोटा संदेश किंवा कोणाचा तरी विनोद असू शकतो, अशी शक्यता वर्तवली जात आहे. मात्र गणेश विसर्जन आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्याने पोलीस कोणतीही ढिलाई न ठेवता सतर्कतेने काम करत आहेत. सध्या तपास सुरू असून हा संदेश कोणी पाठवला आणि यामागे उद्देश काय होता याचा शोध घेतला जात आहे. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.